किती धन दौलत कमवलं म्हणजे तुम्ही सुखी होणार आहे? जगातल्या ज्या माणसाकडं फार पैसा आहे, ज्या फार संपत्ती आहे, तो माणूस सुखी आहे का हो? बरं, आता तुम्ही कीर्तनाला आलायत, कीर्तन ऐकताय, तुम्ही महाराष्ट्रभर फिरत असताल, पंढरपूर, आळंदीला सगळीकडे जाताय, तुम्हाला तिथं जे समाधान भेटतं, माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवरती मस्तक ठेवल्यावरती जेवढं समाधान भेटतं ना, उभ्या आयुष्यामध्ये सगळीकडे जा तेवढं समाधान कुठंच भेटणार नाही. लेकोराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ज्याला कोणी नाही ना, ज्याला आईबाप नाही ना, त्यांना आमच्या आळंदीचे माऊली ज्ञानोबाराय आहेत. माय येते आमच्या सगळ्यांची. नाही कोणी जवळ घेतलं तरी चालेल, तुमचं दुःख आहे ना तुम्ही शेजारणीला सांगू नका. खूप सुंदर सांगितलंय नाथबाबा सुद्धा सुंदर सांगतात, शेजारच्या बाईला काहीच सांगू नका, या या शेजारणीने बरं नाही केलं ग बया आणि मला पंढरीला नेलं ना. कितीही चांगलं केलं तरी आपण नावच ठेवतो, पण जगाच्या देवाला जाऊन सांगा, अरे पंढरीच्या पांडुरंग परमात्मा. ज्ञानोबारायांच्या आईनं ज्ञानोबाराय मुक्ताई सोपानदेव लेकरांना सुखाचं जीवन जगता यावं म्हणून त्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. कशासाठी घेतलं? स्वतःचं जीवन संपवून दिलं. विचार केला आम्ही मेल्यानंतर ना आमच्या चारीही लेकरांना सुखाचं जीवन जगता येईल म्हणून काय केलं, त्यांना सुखाचं जीवन. पण लोकही लोक असतात, लोकांनी त्यांना जगून दिलं नाही. एखाद्याने गोरी बायको केली तर त्याला काय म्हणतात, होय र ह्याला कस काय दिली, आणि काळी केलं ह्यानी कशी केली. आपण आयुष्य संपून जातो, ह्यानी असं केलं त्यांनी ते तसं केलं. आपल्या ताटात काही हे बघत नाही, पण दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय हे बघितल्याशिवाय राहत नाही. मी सांगेन ना तुम्हाला, ह्या निरर्थक गोष्टी करण्यापेक्षा ज्ञानोबाराय खूप सुंदर सांगतात, जगस्पृहास्पद एक सार्वभौम पद न मरणे हे निर्विवाद जगा पडिये. हा, बरोबर की नाही? त्यामुळं सगळ्यांनी विचार करा. तुम्ही सगळेजण आलात तुमच्या मनाने नाही, महाराज खूप सुंदर सांगतात, आपण जे आलेलो आहोत ना, या जन्माला आलोय ते फक्त देवाच्याच मनाने, आपल्या मनाने आलोय का? नाही. मग विचार करा, आज आयुष्यामध्ये तुम्ही कीर्तनात येऊन बसलात ना बाबा, वृक्षाचे पाणी हले ज्याचा सत्ता, याही पुढे जाऊन सांगू, तुझी या सतीने वेदासी बोलणे, तुझी या सतीने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी आवणे, सूर्यासी चालणे तुझी आवणे, ऐसा तू ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. हे विश्व ज्याच्या सत्तेने चालतं ना त्याच्या इच्छेनं सगळ्या गोष्टी होतात. काही लोकांना प्रश्न पडतो, ऐका, देव खरंच आहे का जगतामध्ये? मग जर तुमचा देव होता तर त्या आमची आई आजारी असताना तुमचा देव कसं काय आला नाही? बरोबर आहे ना? बऱ्याच लोकांनी मला प्रश्न केला, ताई तुम्ही पुण्यस्मरणाचे कार्यक्रम करता, हा देव आहे का हो? आणि हा जर देव असता तर माझी आई मरण पावली असती का? वाटतं ना तुम्हाला पण? आपल्याला सगळं वाटतं की आपल्याच घराचा उद्धार व्हावा, बरोबर की नाही? जोडोन या धन उत्तम, आपल्याला वाटतं फक्त आपल्या घराचा उद्धार व्हावा, शेजाऱ्याचा नको. एखाद्या महाराजांनी, आता आमचे महाराज आहेत खूप सुंदर, खऱ्या अर्थाने बालाजी महाराज असतील, ह्यांनी जर गाडी घेतली तर दुसरे महाराज म्हणणार हप्त्यावर घेतली का सप्त्यावर घेतली? तुम्हाला काय करायचंय, सप्त्यावर घेऊ नाही तर हप्त्यावर घेऊ. पण आपण काय करतो, आपण दुसऱ्याचं बघत बसतो. स्वतःचं जर बघितलं तर ज्ञानोबा तुकोबा सांगतात, उभ्या आयुष्यामध्ये तुम्हाला दुसऱ्यांचे पाय धरायची वेळ कधीच येणार नाही. ऐका ना दादा, काही लोकांनी विचार केला, म्हणे खरंच दुःख एवढं आहे का आयुष्यामध्ये? जर दुःख बा बाजूला काढायचं असेल तर असं मला खूप लोक सांगतात की ताई आमचं घर एवढं मोठं एवढं मोठं आहे. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकारी एवढा श्रेष्ठ आहे, तुकाराम तुकाराम नाम घेता का मी. अरे तुकोबारायांनी जर बोललं तर तुकोबारायांचे काही काही अभंग असे आहेत की ऐकू सुद्धा वाटत नाही, एवढी परखड भाषा आहे. परखड भाषेमध्ये तुकोबाराय सांगतात, ऐका बरं का, इथं सांगायला सुद्धा वाईट वाटतं. तुकोबाराय म्हणतात तुमचं लाखाचं घर असू द्यात, तुमचं कोटीचा बंगला असू द्यात बाबा बरं का, तुमचं कितीही मोठं घर असू द्यात प्रियंकाताई, कितीही मोठं असू द्यात, पण जर त्या किर त्या घरामध्ये भजन आणि कीर्तन होत नसेल तर काडी लावा म्हणतात. काय म्हणतात? काडी लावा. का खऱ्या अर्थानं हृदयातलं दुःख कमी करण्याकरता कोणी येत नाही, पण आयुष्यामध्ये ज्ञानोबा तुकोबा संत आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कधीच कमी काही देत नाही. ज्याच्या आयुष्यामध्ये संतांचा आचार विचार आणि हरीचा उच्चार असेल ना तर कदाचित प्रयत्न करा. मीही कुठंच कीर्तनामध्ये ना बाराच्या बाराला संपवते बरं का, पण ह्या दोन्ही बहिणींचं आणि खऱ्या अर्थानं त्यांचे मामा आहेत, मामा कुठे आहेत आता मला माहिती पण नाही चेहरे नक्की बरं का, सांगेन तुम्हाला. या परिवारातले जे भाऊ आहेत ना खऱ्या अर्थानं एवढ्या सुंदर भाच्या आहेत तुमच्या. आमचे मामा पण तिथं बसलेले आहेत, आमचे देऊळगाव गालंडेवरून आलेत मामा, सगळे नितांत प्रेम करणारी माणसं आहेत. पण सांगेन तुम्हाला, आयुष्यामध्ये एक दुःख आपल्याला कधीच पचवता येत नाही. सगळ्या गोष्टी पैशाने विकत घेऊ शकतो, पण आयुष्यामध्ये गेलेली आई किती पैसे दिले माघारी येणार आहे का? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, ऐक ना बाळा, किती पैसा कमवला म्हणजे तुम्ही सुखी होणार आहे, किती धन दौलत कमवलं म्हणजे तुम्ही सुखी होणार आहे. जगातल्या ज्या माणसाकडं फार पैसा आहे, ज्या फार संपत्ती आहे, तो माणूस सुखी आहे का हो?
बरं, आता तुम्ही कीर्तनाला आलायत, कीर्तन ऐकताय, तुम्ही महाराष्ट्रभर फिरत असताल, पंढरपूर, आळंदीला सगळीकडे जाताय. तुम्हाला तिथं जे समाधान भेटतं, माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवरती मस्तक ठेवल्यावरती जेवढं समाधान भेटतं ना, उभ्या आयुष्यामध्ये सगळीकडे जा तेवढं समाधान कुठंच भेटणार नाही. लेकोराचे हित वाहे माऊलीचे चित्त. ज्याला कोणी नाही ना, ज्याला आईबाप नाही ना, त्यांना आमच्या आळंदीचे माऊली ज्ञानोबाराय आहेत. माय येते आमच्या सगळ्यांची. नाही कोणी जवळ घेतलं तरी चालेल. तुमचं दुःख आहे ना, तुम्ही शेजारणीला सांगू नका. खूप सुंदर सांगितलंय नाथबाबा सुद्धा सुंदर सांगतात, शेजारच्या बाईला काहीच सांगू नका. या या शेजारणीने बरं नाही केलं ग बया आणि मला पंढरीला नेलं ना. कितीही चांगलं केलं तरी आपण नावच ठेवतो, पण जगाच्या देवाला जाऊन सांगा, अरे पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याच्या जवळ गेलात, माऊली ज्ञानोबारायांच्या जवळ गेलात, बघा ना किती सगुण साकार रूप आहे पांडुरंगाचं. अरे त्या पांडुरंगाचे चरण बघा, झाले समाधान, तुमचे देखील चरण.
तुमचे देखिले चरण,
ऐका दादा, आपण ते डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख.
पहा विठोबाचे मुख,
हे डोळ्यांनी त्या भगवंताचं मुख आपण बघत नाही, तुम्ही ऐका रे कान,
माझ्या विठोबाचे गुण.
किती प्रमाण आहेत, सगळी प्रमाण आहेत, पण ऐका ना, या डोळ्यांनी पंढरीच्या पांडुरंगाला पाहत नाही. ज्याला आईबाप नाही ना, माऊली ज्ञानोबाराय जवळ जाऊन एवढं मागितलं लोकांनी, रडले माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवर. आज व्यासपीठावरनं बोलते, अरे एखाद्या कीर्तनकार महाराजांचा अपघात झाला ना बाबा, माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी जर त्याच्या गाडीत असेल ना, त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही. ताकद आहे माझ्या माऊली ज्ञानोबारायांना. तुमच्यावरती संकट आलं ना, माझ्या माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी फक्त हृदयाजवळ धरा, काही मी उद्धार पावेन. उद्धार केल्याशिवाय राहणार नाही माऊली ज्ञानोबाराय. याही पुढे जाऊन बोलू, ज्यांना ज्यांना माऊलींनी जवळ केलं ना, उभ्या आयुष्यामध्ये महाराष्ट्रात खूप मोठे मोठे कीर्तनकार झाले, पण माऊली ज्ञानोबारायांचं नाव घेतल्याशिवाय एकही कीर्तनकार पुढे जात नाही. जिथून सगळ्या शक्ती संपतात ना, तिथून माझ्या माऊलींचं अस्तित्व सुरू होतं. एवढा माझ्या माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार आहे. आज आपण चालतोय, बोलतोय, सगळ्या गोष्टी करतोय. ज्याला जो देव आवडता, देवाची कुठल्याच गोष्टीमध्ये तुम्ही तुलना करू नका. तुम्हाला जो देव आवडतोय ना, त्या देवाला आपलंसं करा. आपुला तो एक
देव करुणे घ्यावा.
मी सांगणार नाही ह्या देवाला, मी माऊलींना जवळ केलं, तुम्हाला कोणाला करायचंय करा, सांगा. पांडुरंगाला जवळ केलं, पंढरीच्या पांडुरंगाचं एवढं देखणं रूप आहे. जातोय दर्शनाला, मस्तक टेकवतोय, चला पुढं. काय पाहिलं तुम्ही, काय घेतलं तुम्ही, काय कृपा आशीर्वाद होणार आहे. अरे जा पंढरपूरला, पांडुरंगाच्या चरणांवरती नतमस्तक व्हा, मस्तक टेकवा, डोळे तुम्ही भरून देवाला बघा. अरे ज्यावेळेस तुम्ही डोळे भरून देवाला बघताल ना, अरे हे दुःख आहे ना हृदयातलं, देवा सांगू सुख दुःख, सांगा ना त्या देवाला, तुमच्याकडे काय दुःख आहे ते दुःख देवाला सांगा. जर इतकं सुंदर रूप तुम्ही डोळ्यांनी पाहिलं ना, काय पैशाला करता तुमच्या, सांगा ना. हे जर पाहिल्यानंतर ना तुमच्या बायकोची कटकट, तुमच्या मुलांची कटकट, तुमच्या सुनेची कटकट, हे सगळं बघता बघता तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं आयुष्य निघून जातं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, पैसा पैसा किती दिवस करतो महाराज, आवाज द्या, किती पैसा पैसा करतो. खूप सुंदर सांगितले. ज्यांनी पैसा पैसा केला ना तो माणूस सुद्धा, आज ज्या माणसांजवळ आपण पैसा पैसा करत जगतो ना, ती माणसं सुद्धा आपल्याला विचारत नाही. खूप सुंदर सांगितलंय. ज्या बायको पोरांसाठी जगतो ती सुद्धा आपल्यासाठी नाही आहेत. ऐका काय म्हटलंय, तू म्हणशील पैसा अडका, तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका, तो इथेच राहील सडका, तू मेल्यावरती तुझ्या सोबत मातीचा एक मडका. ऐका, चालूच राहू द्या. आयुष्यभर पैसा पैसा केला, ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला, पण आयुष्यामध्ये एकाही माणसाला चांगलं बोलला नाही. पण जगाच्या पाठीवरती तुम्ही काय कमवलं, काहीच घेऊन जाणार नाही. पैसा पैसा केलेलं जीवन एकही रुपयाचं नाणं आपण वरती घेऊन जाऊ शकत नाही. एकच सत्य शेवटी महाराज सांगतात. पण ऐका, पैसा पैसा केला ना तो पैसा आपल्या सोबत येत नाही. तुम्ही फक्त मरायचा अवधी, तुम्ही मेला का लाकडं सुद्धा तयार आहेत, तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला जाळायला तयार आहेत, तुम्ही मेल्यानंतर सगळ्या गोष्टी तयार आहेत. ऐका काय म्हणतात महाराज, तू म्हणशील घरादार, तू म्हणशील घरादार, ते इथेच राहील सार, ते इथेच राहील सार, तू मेल्यावरती तुझं घर गावाच्या बाहेर. ऐक दादा, कितीही लाखाचं घर बांधलंस, कितीही पैसा कमवलास, तरी तू जे बंगला बांधलाय तो सोबत घेऊन जाऊ शकत नाही. तू मेल्यानंतर ना तुझं उभं आयुष्य टाळ. हा, तू मेल्यानंतर तू कमवलेल्या पैशासाठी सगळे, तुझ्यासाठी कोणीच नाहीये. तू जी काही संपत्ती कमवली एकही रुपयावरती घेऊन जाणार नाही. आयुष्यभर कष्ट करत करत पाच रुपयाचा चहा प्यायचा, आपण चहा कधी पित नाही, प्रॉपर्टी खात्यावर नेऊन पैसे टाकतो. अरे जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत चाले हे शरीर, जवळ चालतंय बोलतंय तोवर ठीक आहे. एकदा का या शरीरातला राम निघून गेला, तुम्ही गाडीवर चाललात, गाडीवर धडकून मेलात, तुम्हाला काडी लावायला तयार आहे सगळे. मग तुम्ही एकच काम करायचंय, कितीही केलं दमलात का महाराज? चालू राहू द्या. तुम्ही किती बायको पोरांसाठी केलं तरी आपण मेल्यानंतर ना पाच मिनिटात तुम्हाला अग्निडाग देऊन आल्यानंतर आपलीच लोक आपल्याला हात लावल्यानंतर आंघोळ करतात. खरंय का? नको बाबा हात लावलाय, आपलाय ना, आपल्या जवळच आहे ना, आपला बाप आहे, आपली आई आहे, आपला नवरा आहे. नाही रे नाही कुणाचे कुणी, अंती जाशील इकडल्या पाण्या माझे माझे म्हणून. ऐका, किती प्रयत्न केला म्हणजे सगळे आपले होशील. महाराज म्हणले ऐका, तू म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, ती तुझ्या मागची चोर, ती तुझ्या मागची चोर, तू मेल्यावर ती मडक फोडतील तुझ्या डोक्यावर. महाराज कळालं आम्हाला, तुकडोजी महाराजांनी खरंच खरं सांगितलंय. आम्ही जर बायकोला म्हणलो ना पगार झाला नाही तर बायको एवढं तोंड फुगवून बसते. खरे महाराज, तुकडोजी महाराज खरंच खरं बोलतायत. मग या जगामध्ये शाश्वत आणि सत्य काय? तुकडोजी महाराज सांगताय हे सगळं निरर्थक आहे, मोह्या सगळं माया मायेचा बाजार आहे, मोह माया आहे, काहीच नाही. सत्य काय ऐका, एकच आहे, तू देवाचं नामस्मरण घे. ऐका, तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला का रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारासाठी कितीही केलं ना मायबाप, आयुष्यभर कधी पुरत नाही. म्हणून प्रयत्न करा. सरते शेवटी जाता जाता एवढंच सांगेल, झालंय माझं कीर्तन, सांगते तुम्हाला, आईबापांवर ते कायम प्रेम करत जा. आईबाप आहे तोपर्यंत आजच्या दिवशी सगळा परिवार मिळून, सगळे मिळून आईला विनंती करतायत. आई ज्यावेळेस हे मुलं सगळे मिळून आजच्या दिवशी फक्त एक सांगतात, ज्या ज्या वेळेस देवाकडं काही मागावं लागेल ना, खूप केलं आईबापांनी लेकरांसाठी, पण आता वेळ आली लेकरांनी आईबापासाठी करायला. तुम्हाला वाटतं का हो, इथं बसलेल्या सगळ्यांना वाटतं का आपल्या मुलांनी निदान आपलं नाव तरी रोशन करावं? तुम्हाला होय पण नाही, नाही वाटत रोशन करावं? आपला मुलगा मोठा झाला तर मुलाचं नाव होत नाही. लोक म्हणतात आमक्या आमक्याचा मुलगा आहे बरं का, तिथं कीर्तनात उभा होता, त्या शांतारामचा मुलगा आहे बरं का, टाळ घेऊन उभा होता. कुणाचं नाव होतं? बापाचं नाव होतं. आपली मुलं एवढी सुंदर घडली पाहिजेत. ऐका ना, त्या आईने आपल्यासाठी काय केलेलं नाही. खूप सुंदर महाराजांनी सांगितलेले, लक्षपूर्वक ऐका.
आईबापांचे संस्कार जीवनाच्या पाठीवरती किती कामाला येतात. आज तर खऱ्या अर्थानं ना सगळं कीर्तनाची हेच हे होऊन गेली, वेळ बिघडून गेली, त्यामुळे तुमची काही मानसिकता राहिलेली नाही, त्यामुळं आपण आता संपवणार आहे. आयुष्याच्या पाठीवरती आईबाप, सगळे मुलं आईबापाला म्हणतात तुम्ही माझ्यासाठी काय केलं. पण ऐका, या ज्या आईंचं पुण्यस्मरण आहे ना आपल्याकडे, हां, ज्या आईंचं पुण्यस्मरण आहे ना, बसू द्यात खाली बसू द्यात, ज्या आईचं पुण्यस्मरण आहे त्या आईसाठी ऐका, आईबापाशिवाय जीवनामध्ये काहीच नसतं. लोक पहिली गोष्ट विचारतात ज्या आईबापांनी आमच्यासाठी काय केलं. म्हणतात ना, मुलं जातात आणि विचारतात आईबापाला, बाबा त्यांनी बघा फोर व्हीलरची गाडी दिली घेऊन लेकाला, आणि तुम्ही काय केलं आमच्यासाठी. ज्यावेळेस उभा आयुष्य आपण व्यतीत करतो आणि त्यावेळेस आपली मुलं म्हणतात तुम्ही आमच्यासाठी काय केलं, त्यावेळेस आईबापाने काय करावं सांगा ना तुम्हाला. जीवनाच्या पाठीवरती एक मुलगा आई बापाचा विचार केला, त्याचा बाप आहे ना, बाप ऐका, तो बाप सातत्यानं सांगायचं तुला काही अक्कल आहे का रे, हां तुला काही कळत नाही का, फॅन चालू असला का किरकिर करायचा, फॅन बंद कर, अमकं कर, ते कर, वळण लावता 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 मुलगा पार वेडा झाला. माझा बाप माझ्या डोक्याला ताप झालाय, सहज म्हणतात माझा बाप माझ्या डोक्याला ताप झाला, या बापानी माझ्यासाठी काही केलं नाही, माझी आई माझ्यासाठी काहीच करू शकली नाही, ही खंत मुलांना वाटते. पण ज्या वेळेस आपण आयुष्याच्या वाटीवरती यशस्वी होतो त्यावेळेस कळतं आज आपण यशस्वी कोणामुळं झालो, तो आई बापाच्या संस्कारामुळं. एक मुलगा इंटरव्ह्यू देण्याकरता गेला, शिक्षण झालंय, आज मुलांचं शिक्षण होऊन त्या ठिकाणी खूप वर्ष झाली, एम एच सव्वीस सत्तावीस छत्तीस, अजून लय चौतीस पस्तीसची मुलांची लग्नच जमाना. खरे का? खरे खरे तरी म्हणा. हां, छत्तीस झाले तरी पोरगी भेटाना. आता पोरी पण लय, हां शेती आहे का, गाडी आहे का, बंगला आहे का, सगळं, हां सगळं पाहिजे. पण मी पण सांगेल ऐका, ज्या बापानं उभं आयुष्य व्यतीत करून, लक्षपूर्वक ऐका, आपल्या मुलीचं लग्न लावण्याकरता उभं आयुष्य, मुलगी जन्माला आल्यापासून दोन दोन पैसे बाजूला ठेवून उभा आयुष्याचे पैसे तिथं ठेवले, पण तरी देखील तो बाप आज पंच्याऐंशी वयाचा बाप मुलीचं लग्न करताना कर्ज काढून मुलीचं लग्न करतोय, तो पंचवीस सव्वीसचा मुलगा घर गाडी बंगला कसं काय घेऊ शकेल? आणि आपण मुलांकडनं अपेक्षा काय करतो की घर गाडी बंगला नोकर चाकर सगळंच पाहिजे. अरे ज्या बापानं उभं आयुष्य गेलं तरी घर नाही बांधलं तर त्या ठिकाणी आपण काही करू शकतो का? म्हणून ऐका, आजच्या दिवशी हे तिन्ही चौघही मुलं आणि आमच्या ताई असतील या सगळ्या मिळून आजच्या दिवशी आईला सांगतात, ज्या ज्या वेळेस आम्ही देवाकडे जाऊ ना तर देवाकडे गेल्यावर एकच मागणं मागू. काय मागू? तर आई देवाकडे गेल्यावर फक्त आणि फक्त तुलाच मागू. खूप सुंदर सांगितलंय, आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन, आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागारा दिला तिने जीवनाला कार. ऐका, उभ्या आयुष्यामध्ये आईला कधीच विसरू नका. त्या आईने आपल्यासाठी सगळं काही केलेलं आहे. म्हणून आयुष्यभर इतकं सुंदर जगा, इतकं सुंदर जगा. त्या ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करा, आईवरती प्रेम करा. नाही तुम्हाला कीर्तन समजलं हरकत नाही, पण आई बापावरती प्रेम करा. महाराज म्हणले झालं आता गेलं सगळं, सगळं संपलं, झालं गेलं गंगेला मिळालं, पण इथून पुढं आता तरी पुढे हाची उपदेश नका करू
आयुष्याचा.
आता मला सगळं करतं बरं का. इथं उभं राहिलं कोण कीर्तन ऐकतंय? इथं बसलेल्यापैकी कोणीच कीर्तन ऐक पटलं तर होय म्हणा. तुमचं मन तू म्हण हे मीच करीन माझी भजनी प्रेमधरी. सप्त्यात कसं असं लोक पुढं असतात, त्यामुळे त्यांच्या मनापर्यंत जातात. आता तुम्ही असं मागं बसलं का, हां कसं चाललंय तुझं, तुझी सुनबाई मग देते का नाही चांगल्या भाज्या बिज्या, ही असं बरोबर की नाही? मग कदाचित विचार करा, आपलं आयुष्य फार सुंदर आहे, इतकं सुंदर आहे. या जीवनामध्ये नाही तुम्हाला काही करता आलं, पण एक काम करा, सगळ्यांनी आज कीर्तनाला आलात ना, एक लक्ष द्यायचं, उद्यापासून आपण मरणार आहे. तुम्ही म्हणता ताई आम्हाला मारायलाच आली का काय? ऐका, उद्यापासून आपण मरणार आहे, एकच काम करा, फक्त एवढं काम करा, तुम्हाला ज्यावेळेस कळलं ना उद्या मरण आहे आपलं, त्यावेळेस तुम्ही आलेल्या प्रत्येक माणसाशी चांगलं बोलायला लागणार आहे, प्रत्येक माणसावरती प्रेम करणार आहे. म्हणून जोपर्यंत तुमची आई जिवंत आहे तोपर्यंत तिला प्रेम द्या. खूप सुंदर सांगितलंय, आई जिवंत आहे तोपर्यंत त्या आईला कधी बघत नाही, त्या आईकडे कधी प्रेमानं जात नाही, जाताना तिला कधी खाऊ घेऊन जात नाही, पण मेल्यानंतर सगळ्या गोष्टी आठवतात. मग खूप सुंदर महाराज सांगतात, काय आवाज द्या, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले. आई म्हणते, बाळा तुझ्याकडं बघून मी तग धरली, थांबले लेकरासाठी, लेकुराचे ही तन्व आहे, थांबले, पण तू काय शेवटी मला स्वतःला मरताना पुष्प फुलाची सजवून डोली, स्मशानात मी बांधली खोली, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळी, शेवटी अंगठ्याने पाणी मी प्याले, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.